हा एक मसाला टाकून टमाट्याची चटणी तव्यावरच अगदी टेस्टी बनवा. चला तर पुढे दाखवतेच मी. Cook Happy Home मध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. थोडंसंच तेल टाकून जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. एक कांदा त्यामध्ये बारीक चिरून व्यवस्थित त्याचेही फोडणी द्या आणि तो गुलाबी होस्तोवर परतवा. लालसर असा गुलाबी परतवायचा झाल्यावर त्यामध्ये थोडीशी लाल तिखट, हळद, घरातील थोडा मसाला टाकून व्यवस्थित परतवून घ्या आणि टॅमॅटो टाकूनही व्यवस्थित परतवून घ्या. थोडा वेळ झाकण ठेवा, चवीपुरतं मीठ टाका, थोडा गुळही टाका जेणेकरून भाजीला टेस्ट येईल आणि ते परत पाच मिनिट वाफवून घ्या. थोडंसं कमी गॅसवरच ठेवा. थोडासा आता गूळ टाका, चवीपुरतं मीठ टाका आणि कोथिंबीर टाकून भाजी सर्व करा. आता थोडीशी एक ते दीड चमचा पावभाजी मसाला टाका, त्याने भाजीमध्ये टेस्ट येते आणि अगदीच खाण्याची मजा वाढवते. तेव्हा असेच रोज एक ते दीड मिनटाचे व्हिडिओ असतात, तेही बघत जा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि आठवणीने यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईन नवनवीन अशा छान छान रेसिप्या घेऊन. तेव्हा नक्की बनवा. अशी भाजी कशी वाटते कळवा आणि तुम्ही बनवल्यावर कशी झाली तेही सांगा. आवडली की नाही आवडली तेही कळवा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.